नमस्कार मंडळी, तुमचे सर्वांचे स्वागत आहे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील ताम्हाणे गावात. आज आपण या व्हिडिओमध्ये कोकणातील भातशेती कापून झाल्यानंतर त्याचे भारे बांधून घरापर्यंत जोडणीसाठी कसे नेले जातात याबद्दल माहिती घेणार आहोत. तर चला घेऊया कोकणातील भात शेतीच्या कामाचा एक सुखद अनुभव. नमस्कार मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळीच मी गावाला पोचलो, माझ्या सासरवाडीला, मंडणगड ताम्हाणे. आणि आता इथे भात जे तयार झाले ते कापणी करून आता आमच्या घराजवळ नेत आहोत बांधून. तर हा व्हिडिओ पूर्ण शेतातल्या कामांचा असणार आहे. तर शेतामध्ये बांधतात कसे आणि भारे घेऊन कसे जातात ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे, पूर्ण भात पूर्ण तयार झालेला आहे. तर चला आता मी पण भारे घेऊन जातोय. हे समोर बघतायत, हे कापून झालेलं आहे. आता भारे बांधायचं काम चालू आहे. आणि इथून आता ते तिथे आपली वाडी आहे, तिथे घरात नेऊन अंगणात ठेवायचे. तर चला, खूप मेहनतीचं काम आहे. मी आत्ता जस्ट 2 भारे नेले, आता तिसरा राऊंड आहे. तर चला घेऊन जाऊया आता.
आज सकाळी आलेले पाहुण्यांना आम्ही कामाला लावलंय. ते आता भारा उचलतायत आणि इथे सगळं घेऊन येत आहेत. अशा प्रकारे इथे जोरात टाकायचं. वा.
धन्यवाद. केवढं भारं घेतलंय बघा, हे माझे साडू.
<laughs> कमीत कमी 40 किलोचं तर वजन असेल ते वरती डोक्यावर. साडू माझे ते पण आता घेऊन चालले, <laughs> मजा करत करत चाललेत. म्हणजे काम पण आहे आणि मजा पण आहे. चला, अजून बरेच भारे आणायचेत. तर असं काही गावचं वातावरण आहे आता. आत्तापर्यंत एक 4 राऊंड झाल्या. मी जास्त नाही घेते कारण मला सवय नाही आहे. ॲट अ टाईम मी 2 बांधलेले घेऊन जातोय, म्हणजे मी आत्तापर्यंत 8 भारे नेले. बट ॲक्च्युली झालंय काय, काल थोडा पाऊस पडल्यामुळे ओले असल्यामुळे त्यांचं वजन खूप जास्त आहे, त्यामुळे 2 भारे पण हेवी वाटत आहेत मला तरी, आणि सवय पण नाही. तर चला, आता हा 5वा राऊंड आहे, बघूया अजून किती नेता येईल. अजून एक 3-4 राऊंड मारेन, नंतर बस करेन, कारण सवय नाही आहे. उद्या परत थोडंसं करेन. तर मजा तर येते, बट शेतीच्या कामामध्ये मेहनत खूप असते. आपल्या ताटात जे धान्य येतं, अन्न येतं, त्याच्या मागे केवढी मेहनत असते याचा अंदाज येतोय. हे बघ. तात्या, याला काय म्हणतात? भात बांधायचंय, भात बांधतायत काय? भात बांधतायत आणि मग नंतर हेच आपल्या अंगणात नेऊन झोडायचेत. आज तर झोडणं होणार नाही, आज फक्त इकडनं न्यायचेत आणि अंगणात ठेवायचेत घरासमोर. मे बी उद्या झोडायला घेऊ. अडगवणी, ओके. इथे थोडासा ब्रेक घेतलाय. रात्रीची डुकरं येतात ना इथे, डुकरं येतात आणि वाट लावतात शेताची. हे बघ, हे असं बांधतात, पेंड्यानेच बांधतात, अशी गाठ बांधतात आणि मग अशी तयार होते. तात्या बांधतायत.
अरे डोक्याला ऊन लागेल. हा, उचलून मम्मी नाही, मावशी. कोण? हा, बोलून घे.
एक मिनिट, तो पाठवू. थोडं खाली बघ. बस, आता बरोबर. बरोबर. येस. चला वरच्याला जरा.
हा आमचा छोटा गोलू.
आवाज दाखव जरा.
पावर दाखव रे, अशी बॉडी दाखव. हाईट में छोटा है.
एवढे भारे आणलेले, जवळजवळ एक 50 ते 60 आणले असतील किंवा त्यापेक्षा जास्तही. अजून बाकीचे आणायचे बाकी आहेत. जबरदस्त ऊन आहे बाहेर. जवळजवळ एक 40 ते 50 किंवा त्यापेक्षा जास्त पण आणले असतील आम्ही दोघांनी मिळून. तर आता दुपारचे वाजलेले आहेत 2:30. आता थोडंसं खाऊन घेतो, जेवायचं आहे आणि मग नंतर परत कामाला कंटिन्यू. पर्यंत एक 100-125 भारे आणून झालेले. मागे बघताय तांदळाची पूर्ण जागा भरली आणि अजून 100 मिनिमम अजून आणायचे आहेत दुसऱ्या चोंड्यातून. हे बघा, तुम्हाला अंदाज येईल केवढं आणले. आता हे संध्याकाळी लावून पण ठेवायचे. पण तात्या आमचे एकदम पॉवरफुल, पॉवरफुल म्हणजे ना नाद नाही, नाद त्यांच्या पॉवरचा नाद नाही. नॉनस्टॉप एनर्जी आहे त्यांच्यात.
तुम्ही असं का बांधलं? बांधून घेतलेलात ना? सरळ टाका सरळ.
अरे बापरे,
इथे चप्पल वगैरे
अरे माझ्या सासूबाई आई पण घेऊन आल्यात. अरे बापरे,
बिचारे दमले का काय?
<laughs> जबरदस्त स्पीडने आणतायत सगळे. चला आता मी पण जाऊन येतो.
तुम्ही झोपा जरा, आराम करा.
जेवण झालंय, आता मी थोडा ब्रेक घेतलेला, आता मी पण कंटिन्यू करतोय. मी मगाशी एक 8 ते 9 राऊंड मारले आणि आता परत चाललोय. आता जास्त नाही होणार माझ्याकडनं, पण 2-3 राऊंड तरी मारतो. चला परत शेतावर आलोय, आता चाललोय पुढे. ऊन पण खूप आहे म्हणून फेस पूर्ण कव्हर केलाय आणि त्या भाऱ्यामुळे खाजखुजली पण खूप होते. आता फुल शर्ट तर अवेलेबल नाही माझ्याकडे, बट ठीक आहे, चला डोकं कव्हर केलंय आणि फेस कव्हर केलंय. आता 2 भारे घेऊ आणि घराकडे घेऊन जाऊ. गावाला आलो की शेतात असं काम करायला मला खूप आवडतं. लहानपणी फक्त बघितलेलं आहे, आता करण्यात वेगळीच मजा येते आणि एक वेगळा आनंद पण भेटतो. मागच्या वर्षी नांगरणी केलेली, पेरणी केलेली, यावर्षी आता भात नेतोय, बांधतोय आणि बघू झोडायला मिळालं तर थोडंसं झोडू पण. चला 2 भारे घेतलेले आहेत, एका हातात शूट करतोय आणि एका हाताने पकडलेत. आता घरापर्यंत घेऊन जायचं. कुठे टाकू? आता आणलेले भाताचे पेंडे रचून ठेवतात, ज्याला कोकणामध्ये उडवी म्हणतात. तर ते चालू आहे. एक सर्कल बनवतात आणि वरवर वरवर त्याच्यावरती लावत जातात पेंडे. तर आज उडवी कशी करतात ते आपल्याला कळेल.
आलं पाहिजे. हे
पण नाही होऊ शकत.
11 वाजले.
मग काय चालेल,
कालच्या
काय ते नाही एवढं काय ह्याचं एक दोन भार आहे, कालचं भात त्याच्यात दाणा नव्हता, ते भात कसला आहे? अहो, एक दोन भार येत नाही.
अजून एवढं लावायचं बाकी.
हो, आम्हाला ढकले ढकले चाललेले.
सकाळचे 7 वाजले आणि आता फिनिश व्हायला आले. ऑलमोस्ट डन झालेलं आहे, थोडेसेच बाकी, 15 मिनिटात होऊन जाते.
हा, नाही नाही, तो फक्त हे वरचं एक हे झालं.
हे मधलं हे दोन तीन झाले.
नाही, ते काय होणार नाही तिथं.
नाही होणार.
बाकी पाहिजे. हा.
सगळे संपले, फायनली पेंढे रचून झाले. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत 6 आणि फायनली सगळे शेतावरनं भारे घेऊन आणलेले आहेत. जवळजवळ एक 150 भारे तरी असतील, 150 ते 200. तर सगळे आणून झालेले आहेत आणि आता फ्रेश होऊन मस्त बसलोय, चहा घेतोय. तर हा व्हिडिओ होता पूर्ण शेतामध्ये भारे कसे बांधतात, ते कसे घेऊन येतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, good bye.